शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे भारतीय दिव्यांग Cricket Control Board, Special Olympic Bharat Maharashtra राज्याचे एरिया डायरेक्टर, भारतीय मध्य रेल्वेचे सल्लागार समिती सदस्य तथा कैलासवासी बापूसिंह एन झेड मराठे अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह विधायक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांच्या जन्मदिनानिमित्ताने जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र शिरपूर यांच्यामार्फत दिव्यांगांना विविध योजनांचे लाभ व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांगांना विविध शासकीय योजनांचा लाभ कसा घेता येईल यासाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत दीप प्रज्वलन करत करण्यात आले. तसेच दिव्यांग बालकांच्या हस्ते केक कापून डॉक्टर भगवान तलवारे यांना जन्मदिनानिमित्ताने थाळनेर येथील ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. नंतर परिवर्तन पॅनलच्या ग्रामपंचायत सदस्य व पदाधिकाऱ्यांनी अनाथ मतिमंद मुलांना अन्नदान केले. कैलासवासी बापूसो एन झेड मराठे अनाथ मतिमंद मुलांचे बालगृहाच्या पटांगणात वृक्षारोपण देखील करण्यात आले. तसेच जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या सदस्यांच्या वतीने दिव्यांग व्यक्तींना शासनाच्या विविध योजनांचा लाभ कसा घेता येईल याबाबत माहिती व त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्राबद्दलची माहिती यावेळी सांगण्यात आली.
नमस्कार. आज काही बापूस एंजल मराठी विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ अ, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र शिरपूर यांच्यामार्फत आज दिव्यांग आणि व्यक् गरजू व्यक्तींना इथे अ, दिव्यांगाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ आम्ही इथे रजिस्ट्रेशन करून देणार आहोत. त्यामध्ये U D I D card U D I D कार्डसाठी लागणारे जे कागदपत्र आहेत, आधार कार्ड, पासपोर्ट फोटो आणि राशन कार्ड हे लागतील. U D I D कार्डचा जो अ, फायदा आहे तो दिव्यांग व्यक्तींना आपण अ, बसमध्ये म्हणा किंवा स्कॉलरशिपमध्ये, घरांचं घ- घरकुल इतर इत्यादी ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत, केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, त्या योजना युडीआयडी कार्डच्या मार्फत आपण येथे देणार आहोत. आणि त्या त्या योजनांचा जे रजिस्ट्रेशन आहे त्या रजिस्ट्रेशनचं का- अ, कार्य ऑनलाईन इथे आपण करणार आहोत. धन्यवाद.
यावेळी माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप देवरे, गणेश चौधरी, पत्रकार हेमंत चौधरी, राजाराम तेले, फकीरा कसाब, डोंगर कोळी, जबार मन्यार, देवेंद्र जमादार, चंद्रकांत तेले, मराठा समाज अध्यक्ष नंदलाल मराठे, परिवर्तन पॅनलचे पदाधिकारी, दादासो डॉक्टर भगवानजी तलवारे समर्थक तसेच थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.